हा इथे कुत्रा आम्ही आलो की येतोच येतो. मी मध्यंतरी ह्याच्यामध्ये होतो, मार्चमध्ये एक सव्वा महिना, तो कंपल्सरी आमच्या बाहेर बसलेला असायचा. आत्तासं आम्ही कधीही परत आलो, मध्यंतरी परत जुलैला आलो, तो आत्ता आलो तर आत्ता तो असतोच, आमच्याच घरीच असतो. कुठला आहे काय ते माहिती नाही, पण आता आम्ही आल्यावर काय नाही काय घालतो, त्यामुळे तो असतो इथे आमच्या इथेच. हे कुत्र्याची जात इमानी जात. तर अशा ते बाहेरचे कुत्रे येतात, त्यांच्या पाठीशी लागतात, म्हणून इथं आश्रयाला राहतो तो. हे जीवन तसं हे बेकार आहे कुत्र्यांचं. इकडं वाघाची भीती आहे. परत इथे गावच्या कुत्र्यांना पुरेसं खाणं मिळत नाही. तर मुंबईला कोण नाही कोण बिस्किट, दूध. आता आमच्या इथे एक माणूस आहे, तो सकाळी 20 लिटर, संध्याकाळी 20 लिटर दूध घालतो कुत्र्यांना, त्यामुळे ते लठ्ठ होतात कुत्रे. गावचे हे असे हडपलेले असतात कुत्रे. तर अशा पद्धतीने आहे प्रत्येकाचं जीवन वेगवेगळं. मी हा व्हिडिओ माझ्या घरातूनच करतो आहे. तो बसला आहे बिचारा. आज मी इथून जाणार आहे, कदाचित त्याला कळलं असेल म्हणून तो सारखा माझ्या पाठीपुढे फिरतो आहे. जसं आमच्याकडं मुंबईला मांजर, तसा हा कुत्रा. ह्यापूर्वी आमचा एक बाळ्या कुत्रा म्हणून होता. ते आम्ही अंगणात झोपलेले असताना वाघान त्याला उडी मारली त्याच्यावर आणि घेऊन गेला त्याला. तर ते अशा पद्धतीने आहे. गावी कुत्री फार राहत नाहीत. आम्ही तसे बाजारपेठेत आहेत, त्यामुळं हे त्या मानानं सुरक्षित आहे. वरती तिकडे कोरगावकर म्हणून आमच्या इथे, तो एक कुत्र्याला पिंजऱ्यात ठेवायचे रात्री. तर 2 वेळा वाघोबा आला होता, कुत्रा व पिंजरा उलटा सुलटा केला होता. त्यांनी तो पिंजरा कुत्रा तिकडे दुसऱ्या उदय म्हणून एक उदयदाणी म्हणून आहे, त्याच्याकडे दिला तो. तर असं, ए तुझं तोंड दाखव. असतो तो आमच्या आजूबाजूलाच असतो. आता मुलं बिलं होती ना, ते त्यांचा सुद्धा टाईमपास असेल. बाकी सगळं काय हिरवंगार झालेलं आहे इकडे वातावरण. हे आमचं केळीचं झाड आहे. आमचं घर आहे अशा पद्धतीने.
हे दुसरा एक आता मोठा त्रास इकडे म्हणजे माकडांचा. पूजेला फुलं मिळत नाहीत, आदल्या दिवशी कळ्याच खाऊन टाकतात. आता गणपती होते, आम्ही मुंबईवरून काय थोडीफार फुलं आणली होती, त्याच्यावरच गणपतीचे झालं. आता हे मला फुलं खात नाही, ती तगरीची फुलं आहेत ना ती खात नाहीत, त्यामुळे ती थोडीफार असतात फुलं. ही तगरीची फुलं. यंदा पाऊस पण भरपूर आहे.